लोणचं म्हटलं की घरातील लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे. जेवणाच्या ताटामध्ये जर लोणचं नसेल तर आपलं पोट भरलं असं वाटतच नाही. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण घरगुती मसाल्याने 4 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये 2 वर्ष टिकणारं मस्त चटकदार चमचमीत कैरीचं लोणचं करणार आहोत. या पद्धतीने केलेलं लोणचं चवीला अगदी भन्नाट होते. मार्केटमधून आपण विकत जो मसाला आणतो त्यापेक्षाही भन्नाट आणि चविष्ट असं हे लोणचं होते. आपलं लोणचं 2 वर्ष टिकावं, चांगलं राहावं यासाठी भरपूर टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, लोणचं करण्यासाठी ती मी 4 किलो गावरान कैरी घेतली आहे. कैरी जी आहे ती छान कडक असलेली घ्यायची आहे, मऊ असलेली कैरी लोणच्यासाठी घ्यायची नाही. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर बघा, ह्या ज्या मोठ्या विळ्या असतात किंवा याला आंबेफोडीसुद्धा म्हणतात, तर याने कैरी कापून घ्यायची आहे. कैरी कापताना ज्या काही मऊ फोडी असतील किंवा ज्याचा काही लगदा झाला असेल त्या फोडी बाजूला काढून ठेवायच्या आणि मस्त कडक आणि पांढऱ्या शुभ्र फोडीच आपल्याला लोणचं करण्यासाठी घ्यायची आहेत. कैरी कापताना खूप जास्त लहान नाही, खूप जास्त मोठ्या नाही, अशा फोडी करून घ्यायच्या. तर बघा, फक्त पांढऱ्या शुभ्र आणि कडक असलेल्या फोडी इथे मी घेतल्या आहेत आणि मऊ पिवळसर असलेल्या फोडी बाजूला काढल्या. आता या कैरीच्या फोडी मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता याचं पाणी सुकण्यासाठी एका सुती कापडावरती ह्या फोडी फॅनखाली सुकून घ्यायच्या आहेत. लोणचं करण्यासाठी आपल्याला कैरीची फोड अजिबातही ओलसर नको आहे, म्हणजे याचं पूर्णपणे पाणी सुकलं पाहिजे. आता जोपर्यंत फोडी सुकत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. तर 4 किलो कैरीच्या मोजून 3.5 किलो एवढ्या फोडी भरल्या आहेत. तर त्यासाठी इथे मी 850 ग्रॅम मीठ घेतलं आहे. 1 किलो कैरीच्या फोडीसाठी आपल्याला 250 ग्रॅम मीठ लागते. तर इथे मी 3.5 किलो कैरीच्या फोडीसाठी 850 ग्रॅम मीठ घेतलं. हे मीठ हलकंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये थोडासा जरी ओलावा असेल तर आपलं लोणचं खराब होऊ शकते, म्हणून यामधला ओलावा नष्ट व्हावा यासाठी मीठ थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. मिठाचे हाताला चटके लागतील एवढं मीठ गरम करून घ्यायचं. आता मीठ गरम झाल्यानंतर काढून घेऊया. तर आता इथे मी घेतली आहे 400 ग्रॅम मोहरीची डाळ. मोहरीच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही मोहरीसुद्धा घेऊ शकता. 4 किलो कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या फोडल्यानंतर 3.5 किलो एवढ्या भरल्या आहेत, कारण त्यामधले मऊ फोडी किंवा कैरीच्या कोई काढल्यानंतर त्याचं वजन 3.5 किलो एवढं भरलं आहे. त्यासाठी 400 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली. ही डाळसुद्धा थोडीशी गरम करून घ्यायची, खूप जास्त डार्क रंगाची होईपर्यंत भाजायची नाही. हाताला याचा चटका लागला पाहिजे इतपत ही डाळ भाजायची आहे. तर बघा, डाळसुद्धा व्यवस्थित गरम झाली आहे. आता ही सुद्धा काढून घेऊया. आता इथे मी 150 ग्रॅम अख्खे धने घेतले आहेत. धन्याचा छान सुगंध येईपर्यंत धने भाजून घ्यायचे. खूप जास्त डार्क किंवा काळपट रंगाचे होईपर्यंत धने भाजू नका, कारण मसाले भाजताना जर करपले तर लोणच्याची चव बिघडते, लोणचं आपल्याला थोडंसं कडवट लागते. त्यामुळे मसाल्याची चव व्यवस्थित राखली जाईल याच पद्धतीने मसाले भाजायचे आहेत. आता धनेसुद्धा काढून घेऊया. इथे मी एक 35 ते 40 लवंगा घेतल्या आहेत, 2 चमचे काळी मिरी घेतली आहे आणि 2-2 इंचाचे 3 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला स्लो गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे, याचा सुगंध येईपर्यंत.
यावरती तेल वगैरे काही टाकायचं नाही. तर बघा, लवंग, दालचिनी, काळी मिरीसुद्धा मस्त अशी भाजून झालेली आहे. आता ही काढून घेऊया. आता इथे मी 25 ग्रॅम अख्खी बडीसोप आणि 25 ग्रॅम जिरे घेतलं आहे. जिरे आणि बडीसोपसुद्धा याचा मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. जिरे आणि बडीसोप भाजताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. खूप जास्त डार्क रंगाचे होईपर्यंत हे भाजायचे नाही, नाहीतर मग याची चवसुद्धा कडवट लागते. तर बघा, जिरे बडीसोप मस्त असे भाजून झाले आहे. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. इथे मी 20 ग्रॅम म्हणजे 2 तोळे एवढा खडा हिंग घेतलेला आहे. तोळ्याने 2 तोळे आणि ग्रॅमने 20 ग्रॅम हिंग घेतला. आता हिंग छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. लोणच्यासाठी कधीही रेडीमेड हिंग पावडर वापरायची नाही, त्याऐवजी खडा हिंग घ्यायचा, म्हणजे याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान स्ट्रॉंग असतो. तर बघा, हिंग फुलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हा सुद्धा काढून घेऊया. आता सगळे मसाले थंड झाले की बारीक करून घ्यायचे. तर सगळ्यात आधी धने आपण छान बारीकसर असे वाटून घेऊया. सगळे मसाले काढण्यासाठी एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्येच वाटून घेतलेले मसाले काढून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीचे धने वाटून घेतले. त्यानंतर जिरे आणि बडीसोप हे सुद्धा रवाळसर अशी वाटून घ्यायची. तर बघा, जिरे बडीसोप अशा पद्धतीने रवाळसर अशी वाटून घेतलेली आहे किंवा ओबडधोबड वाटले तरी चालतील. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो हिंग आपण परतून घेतलेला होता तो सुद्धा छान बारीक असा वाटून घ्यायचा. हिंग मात्र मस्त बारीकसर असा वाटून घ्यायचा किंवा हिंग जर बारीक होत नसेल तर त्यामुळे थोडीशी मोहरीची डाळ टाकायची आणि अशा पद्धतीने बारीकसर हिंग वाटून घ्यायचा. काळी मिरी, दालचिनी, लवंग याचीसुद्धा बारीक अशी पूड इथे मी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम बारीक अशी याची पूड करून घ्यायची आहे. आता गरम करून घेतलेलं जे मीठ होतं ते सुद्धा या मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट व्हायला पाहिजे, नाहीतर मग लोणचं खराब होते. 1 किलो कैरीच्या फोडीसाठी आपल्याला 250 ग्रॅम एवढं मीठ लागते. तर बघा, आता गरम करून घेतलेली जी मोहरीची डाळ आहे तीसुद्धा मोठ्या ताटामध्ये काढायची. इथे मी हळकुंडापासून तयार केलेली हळद घेतली आहे 1 वाटी, वजनी 100 ग्रॅम आणि घरीच मिरचीपासून तयार केलेलं लाल तिखट घेतलं आहे 150 ग्रॅम. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 3 लसणाचे मोठे गड्डे सोलून घेतले आहेत आणि आता हे खलबत्त्यामध्ये जाडसर असे ठेचून घ्यायचे. तुम्हाला जर लोणच्यामध्ये लसूण नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालेल, परंतु लसूणमुळे लोणच्याची चव खूप छान येते. किंवा जर तुम्हाला लसूण ठेचून नसेल टाकायचा तर अख्खा टाकला तरी चालेल. तर बघा, अशा पद्धतीने जाडसर असा लसूण ठेचून घेतला. आता लोणच्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 1 किलो शेंगदाणा तेल घेतलं आहे. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी कधीही शेंगदाणा तेल वापरायचं, म्हणजे लोणच्याला वास लागत नाही आणि त्याची चवसुद्धा खूप छान येते. तर तेल एका कढईमध्ये काढून घेतलं. आता हे तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तेल मस्त असं कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम बंद करायची आणि आता आपण यामध्ये 2 चमचे अख्ख्या मेथ्या घालणार आहोत. तेल छान कडकडीत गरम आहे त्यामुळे मेथ्या व्यवस्थित तळल्या जातात.
बरेच लोक लोणच्यामध्ये मेथ्या बारीक करून टाकतात, पण मेथ्या बारीक करून टाकल्यामुळे लोणचं चिकट होते. मेथ्याचं प्रमाण जर जास्त झालं तरीही लोणचं चिकट होते. तर 3.5 किलोच्या फोडीसाठी इथे मी 2 चमचे मेथीदाणे घातले आहेत. मेथीदाणे तेलामध्ये छान तळून घेतले. आता जाडसर कुटून घेतलेला जो लसूण आहे तो लसूणसुद्धा या गरम तेलामध्ये टाकायचा आहे. म्हणजे गरम तेलामध्ये लसूणसुद्धा व्यवस्थित तळला जातो. तेल जर खूपच जास्त गरम असेल तर थोडंसं थंड होऊ द्यायचं, नाहीतर लसूण पूर्णपणे करपून जाईल. लसूण करपला नाही पाहिजे इतपतच तेल गरम ठेवायचं, नंतर लसूण टाकायचा. आता लसूण मिक्स करून घेतल्यानंतर हे गरम तेल तयार केलेल्या मसाल्यावरती ओतायचं आहे. मोठ्या ताटामध्ये आपण जे मसाले काढून ठेवले आहेत यामध्ये छान गरम असं तेल ओतून घ्यायचं. तुम्हाला हवं असल्यास या मसाल्यामध्ये तुम्ही थोडीशी अख्खी सोपसुद्धा टाकू शकता. मी सोप टाकायची विसरली आहे, पण सोप जर अख्खी यामध्ये घातली तर ती जेव्हा दाताखाली येते ना तेव्हा त्याची चव खूप छान लागते. थोडीशी सोप बारीकसुद्धा करायची आणि थोडीशी अख्खीसुद्धा टाकायची. तर बघा आता तेलामध्ये सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. इथे मी 1 किलो तेल वापरलं आहे. तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आता इथे मी 200 ग्रॅम बिना केमिकल्सचा गूळ घेतलेला आहे, म्हणजे रंग वगैरे काहीही या गुळामध्ये नाही आणि गूळ छान गोड आहे. असाच गूळ आपल्याला लोणच्यामध्ये घालायचा आहे. गूळ किसून घेतला. गूळ घातल्यामुळे लोणच्याची चव खूप छान आंबट गोड अशी येते. गुळामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही. आता सर्व मसाला व्यवस्थित थंड करून घ्यायचा. हा मसाला पूर्णपणे थंड झाला की आता यामध्ये कापून घेतलेल्या कैरीच्या फोडी टाकायच्या, परंतु फोडी आधी पुसून घ्यायच्या, म्हणजे फोडी अजिबातही ओलसर नसायला नको, कारण आपण आधी या फोडी धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतर फॅनखाली सुकवून घेतल्या. तर आता थोड्या थोड्या फोडी टाकून ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. बघा गुळामुळे लोणचं अजिबातही खराब होत नाही, चवसुद्धा खूप छान लागते. पण तुम्हाला जर लोणच्यामध्ये गूळ नसेल टाकायचा, नाही टाकला तरी काही हरकत नाही. आता सर्व फोडी मी या ताटामध्ये घातल्या आणि व्यवस्थित असं हा सगळं लोणचं मिक्स करून घेणार आहे. लोणचं मिक्स करताना कधीही हाताचा वापर करायचा नाही, कारण कधीकधी आपल्या हाताने सुद्धा लोणचं खराब होऊ शकते. हाताच्या उभेमुळे लोणचं खराब होते, त्यामुळे लोणचं मिक्स करताना नेहमीच चमच्याचा वापर करायचा आहे. हाताने कधीही लोणचं मिक्स करायचं नाही. तर बघा सगळं लोणचं इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता मसाल्याची मस्त अशी कोटिंग कैरीच्या फोडीवरती झालेली आहे. तर आता अशा पद्धतीने हे लोणचं मिक्स करून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक रात्रभर हे लोणचं आपण असंच ठेवणार आहोत. तर बघा आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण काल संध्याकाळी हे लोणचं घातलं, रात्रभर तसंच ठेवलेलं होतं आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता लोणच्याला छान असं तेल सुटलेलं आहे. जो लोणच्याचा मसाला आहे तो सुद्धा कैरीच्या फोडीवरती मस्त असं त्याचं कोटिंग झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या लोणच्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. इथे मी घरीच लाल मिरचीपासून तयार केलेलं तिखट यामध्ये घातलं, त्यामुळे लोणच्याला चव आणि रंग खूप छान येतो. तुम्ही बघू शकता आपल्या लोणच्याला किती छान असा रंग आला आहे आणि खूपच मस्त चटकदार चमचमीत असं कैरीचं लोणचं तयार आहे. या पद्धतीने केलेलं कैरीचं लोणचं 2 वर्षापर्यंत चांगलं राहते, अजिबातही खराब होत नाही.
तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने कैरीचं लोणचं घरी नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आता तयार केलेलं लोणचं आपल्याला एका बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. त्यासाठी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी केलेली काचेची किंवा चिनी मातीची भरणी घ्यायची, त्यामध्येच लोणचं भरायचं. प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये लोणचं भरू नका, त्यामध्ये लोणच्याला वाससुद्धा लागतो आणि लोणचं खराबसुद्धा होऊ शकते. त्यामुळे लोणचं स्टोअर करण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीची भरणी घ्यायची आहे. आपण जेव्हा खाण्यासाठी बरणीतून लोणचं काढू त्यावेळेसुद्धा आपल्याला चमच्याचा वापर करायचा, लोणच्यामध्ये अजिबातही हात घालायचा नाही. आता भरणीमध्ये लोणचं भरल्यानंतर याचं झाकण लावून घ्यायचं. झाकण थोडंसं सैलसरच ठेवायचं. एक ओला कापड करून भरणीभोवती गुंडाळून घ्यायचा आणि दररोज सकाळ संध्याकाळ तो कापड ओला करून एक 8 ते 10 दिवस याला लावायचा. दररोज बरणी हलवून घ्यायची म्हणजे सगळं लोणचं व्यवस्थित मिक्स होते. तर तुम्हाला आजची कैरीच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.